बिगीज बिगीज बर्गर नाही का? अलाउड नाही का?
ब्लॉग बनवायला अलाउड नाही.
या खाली बी फ्लोअरला स्मार्ट बाजार मार्केट या ज्याला पार्किंग आहे, ज्याला एच एन एम. आमचा भाऊ चुकलेला होता वराला थर्ड फ्लोअरला आणि सांगतो मला फोर्थ फ्लोअरला. आणि बघूया, हे बघ नाही लास्ट हे इकडं त्यासाठी एक्सपेरिया. आणि हा आहे ती स्लाइड आहे आपली, आणि स्लाइड
Got a ticket to nowhere. Come and fly away with me tonight. Can you stay till the morning?
एक्सपेरियाची entry झालेला आहे टोटल. हा Xperia Xperia mall entry झालेला आहे स्टार्ट. आणि सोबत आहे आपला आकाश भाऊ. हा तो विजिट करत जाऊया. ही पार्किंग असते पूर्ण मारलेले आहे आपण स्टार्टिंगचा. चला <laughs> आणि या पार्किंगसाठी चला तिथे जावल्यावर भेटू आपण. पुढे जाणार तेव्हा पार्किंग करेन ना, तेव्हा तिथे पूर्ण ठेवू. आणि हा आहे बिग बाजारचा पॉईंट, तुम्हाला चेक दाखवतो. इथे पार्किंग झाली ना आपली, इथून जायचा. चला इथं जातो, तो नंतर विजिट करू आपण. तो दाखवतो तुम्हाला पूर्ण एक्सपेरियाचं पूर्ण Explore करू आपण स्टार्टिंगचं. हे झाली आपली एंट्री. आणि हे एंट्री इथं तिथून गेले तर तुम्हाला सिडनवरच लागेल त्यासाठी एक्सपेरिया. आणि हा आहे ती स्लाईड आहे आपली. आणि स्लाईड करत करत जाऊ पुढे.
एक एंट्री ती जाते, खालून जाते ना ती ती बिग बाजारमधून एंट्री ही वर. आणि आता हे झाली आपली फर्स्ट फ्लोअर, पहिलंच फर्स्ट फ्लोअर आहे हा. आणि तुम्हाला व्हिजिट करून दाखवतो पूर्ण. आज फर्स्ट फर्स्ट जानेवारी चौपुरा आहे. अच्छा जायला ओर ओरिया आणि डब्ल्यूचं पूर्ण स्टार्टिंग. आणि बघत जाऊ पुढे, तुम्हाला पहिल्या फ्लो फ्लोअरचं सर्व दाखवतो मी, कोणते शॉप आहेत कोणते आहे. आम्ही जिथून एंट्री केली ना तिथून डायरेक्ट आम्ही डाव्या साईडून गेलो. आणि कलर पाच जो लेडीजसाठी मुलींसाठी आहे सर्व रेलोन शॉप. आणि हा चॉकी शॉप हा आहे, एक सॅमसंगचा आहे पूर्ण. सॅमसंगचं तुम्हाला काय घ्यायचं असेल तर सॅमसंगमध्ये आहे अवेलेबल पूर्ण. आणि हा रेवोला आहे झाले ॲपल स्टोअर वॉचेस. आणि ह्याचं आहे पूर्ण हे वेलिंगचं शॉप आपला गॅनर आयनेशन चष्म्यासाठी Starbucks Starbucks coffee John place बँटेने सर्व आहे शॉप. जिथं पण करत जाणार ना, हा फर्स्ट फ्लोअरला आहे ते इथं बेडचं पूर्ण. तर चला पुढे जाऊया, सेकंड फ्लोअरवर जाऊन दाखवतो तुम्हाला. पासून सुरुवात होते आज झुडिओ बाजार. आणि या साईडला आहे प्रेमकास्ट, प्रेमकास्टचा. आणि ते व्हेरायटीमध्ये भेटतात चष्मे आणि सर्व चष्मे भेटतील तुम्हाला. मॅक मॅक वीचं पूर्ण आहे शोरूम सर्व पोलाचं. आणि कसे व्हरायटी कसे प्राईस सांगतो. अरे प्राईस कसे येते त्यांचे सर्वांचे?
स्टार्टिंग एटीन हंड्रेड अठारह सौ से स्टार्टिंग.
हां, आठच आहे, आठच स्टार्टिंग आहे. तुम्ही यहाँ पे येणार आहे ना, हे सेकंड फर्स्ट फ्लोअर आहे, कारण इथं बघू शकता जिथून येतं ना तुम्ही हे सर्व. आणि हा फर्स्ट फ्लोअरचा सेल चालू आहे का फिफ्टी पर्सेंटचा आहे कोणीतरी बघा तुमचा. इथे भेटतो स्कॅनर फ्रेम फ्रेम स्कार्फ अँड्रिच. आणि इथे भेटतो कापसाचं ते तीस तीनशे रुपयाला आहे, थ्री हंड्रेड. आणि परफ्यूमचं स्टार्टिंगचं बघा थ्री हंड्रेडचं आहे पूर्ण. परफ्यूम जो आहे ना ना पूर्ण स्टार्टिंगचं.
मी जास्त शॉर्टकट नाही करत, कारण पूर्ण आहे ते लेन्सकार्टचं तिकडे त्या साईडला आहे. मॅक्स जो आलो आपण तिथं स्टार्टिंगचं आहे मॅक्सचं साईज व्हरायटी बघू शकता. आज fifty percent under to Max Mania three hundred under Max Mania sale four hundred double nine. आणि अर्बनचा पिच मोड, पिच मोडचा फिफ्टी पर्सेंट ऑफ. आणि बाटाचं जे लागले आहे बाटा पूर्ण से सेवन्टी पर्सेंट ऑफ. आणि एमेनॉर, एमेनॉरचा लेडीजचा आहे, ते लेडीजचा इथे स्पायचं आहे पूर्ण, जे आपण मालिश करू शकतो. इथे बेला विटाचा जो आहे ते लक्झरीचा वेटचा. आणि पॅटलून्सचा लेडीज पॅट पॅटलून्सचं शॉप आहे, कॉटन कल्चर्स. हा झाला फर्स्ट फ्लोअरवर. आणि हे बघा गाडीवर पण स्टार्टिंगचा. आणि हा जो विजिट केला मी फर्स्ट फ्लोअरचा केला, आता सेकंड फ्लोअरवर दाखवतो. हा सेकंड फ्लोअर आणि तो थर्ड फ्लोअर. चला साईड मारूया दोन तीन जरा स्टार्टिंगचं डेकोरेशन बघा पूर्ण. आणि ही नवीन गाडी आलेली आहे कोणती तरी आहे जो ट्रेंड ट्रेंड्स आणि करू शकतो मी शॉपिंग करा. आता फर्स्ट जानेवारी येतो, प्रत्येक प्रत्येक गेटवर तुम्हाला सत्तर सत्तर percent off, fifty percent off भेटेल. थ्री हंड्रेड नाचं गिफ्ट आहे तो याचा ट्रेडचं सेवन्टी पर्सेंट ऑफ. आणि पुढे बघूया जरा थोडा फर्स्ट क्रायचा तर पूर्ण तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवेन. जो सेकंड फ्लोअरवर आहे ट्रेड फुटवेअर आणि रिलायन्स डिजिटल. रिलायन्स डिजिटलमध्ये बहुतेक काय तर भेटतं पूर्ण रिलायन्स डिजिटल. आणि कॅमेऱ्याचं कॅमेरा मेरा शॉप आहे पूर्ण. आणि लहान मुलांचं त्याच्याच बाजूला लहान मुलांचं फर्स्ट क्रायचं जो शॉप आहे ना ते आहे. फर्स्ट क्राय म्हणजे जे लहान मुलांसाठी कोणत्या पण वस्तू घ्यायच्या असतील ना तर ते सर्व इथे तुम्हाला भेटेल. First cry dot com. Okay, हा झाला. आता हे पेंडिंग झाले लहान मुलांच्यासाठी सर्व टोटल. आणि हा फर्स्ट क्रायचा काय सर्व आहेत ना टोटल. आणि त्याची पण ऑफर चालू आहे तुम्हाला, buy buy one get one, buy one get one और buy two get one free. हे बघ आताची सेल आहे थोड्या दिवसासाठी, तर शॉप करू शकता तुम्ही. आणि Mumbai V I P world three G phones, जिथं आपण फोन घेऊ शकता नवीन नवीन. हा बघा इथे अपोजिटला एच डी वर्ल्ड.
एच डी वर्ल्डचा आहे पूर्ण स्टार्टिंगचा लॅपटॉप, जिथे तुम्हाला लॅपटॉप भेटेल, काय पण भेटेल. तुम्ही बघूया स्टोअरमध्ये जे ऑफ आता काय सीझन चालू आहे पूर्ण स्टार्टिंगचं लॅपटॉप सेकंड हे पूर्ण वुमेन्स आणि ते भेटेल तुम्हाला श्रीजी एच डी वर्ल्डमध्ये पूर्ण. तर या तुम्ही घ्या. आणि त्याच्या बाजू श्रीजीच्या बाजूला जसं श्रीजी आहे ना त्याच्या बाजूलाच एच डी वर्ल्ड आहे. तर चला पुढे बघूया काय होतं तर. आणि एच डी वर्ल्डच्या बाजूला जसं काय पूर्ण शॉप आहे जयपूर, इकडे सर्व लेडीज लेडीज आहेत सर्व शॉप. पुढे भेटेल ते कपड्यांचं शॉप भेटेल तुम्हाला, तर तुम्ही बघू शकता. हे बघा. आणि इथे जो चालू आहे सत्तर पर्सेंट ऑफ भेटेल तुम्हाला ट्रेंड्समध्ये जे चालू आहे Xperia Mall. आणि हे घ्या ट्रान्सपरंट रिलायन्स डिजिटल सेकंड जे भेटेल ना तुम्हाला कोणत्या याला कोणत्याही फ्लोअरला काय आहे. बी फ्लोअरला स्मार्ट बाजार मार्केट एल जीला पार्किंग आहे, ज्याला H N M one studio detection. सेकंडला आहे ते रिलेटेड डिजिटल मिस्टर फूड कोर्ट, फोर्थला आहे स्कायडेक टाईम झोन बॉवलिंग. तर चला तर जाऊ आता थर्ड फ्लोअरला. थर्ड फ्लोअरला कोणते शॉप आहे ते तुम्हाला सर्व दाखवतो मी. की नाही स्कायडेक आणि ते झालेलं पूर्ण टॉप टेट्स. त्याच्यानंतर कडक जिथे आपल्याला भेटेल सर्व bubbles get one percent buy one get one get fifty. हल्दीरामचे Naveen new branch ready झालेले आहे इथे. आणि पुढे के एफ सी, के एफ सीचं आहे मॅकडॉनल्ड, जिथे तुम्हाला दिसतो मॅकडॉनल्डचं पूर्ण जिथे दिसतं ना हे सर्व मॅकडॉनल्ड्स आहेत. आणि झालं पिझ्झा हट, पिझ्झा हट पण आहे इथे. आता डिस्काउंट चालू आहे टू पर्सेंट फिफ्टी पिझ्झा हटचे इथे. त्याच्याच पुढे आहे आपल्याला मिळेल अर्बन तडका. तर अर्बन तडका पण झालेला आहे रेडी इथे. ते लडका बार्बिक्यू नेशन आणि हा न्यू लोन झालेला आहे हॅपी न्यू इयरचं पूर्ण बार्बिक्यू नेशन. कधी पण याल तर या, तुम्हाला दाखवतो मी पूर्ण.
रेडी आहे बार्बिक्यू नेशनचं पूर्ण जो काय असेल ते वेल्स ऑफ प्लॉट्स पूर्ण स्टार्टिंगचं. आणि जे काय असेल ते इथे अगोदर तुम्ही री लॉन्च बुक करू शकता, त्याच्यानंतर येऊ शकता, नाहीतर अगोदर पण होऊ शकतं. तर तुम्ही तुम्ही बघा. आणि बार्बिक्यू नेशन समजा तुम्ही इथून खायला काय घेतलं तुम्ही ते इथे इकडे इकडे बसू शकता. झालं मॅकडॉनल्डचं पूर्ण. तर बघूया पुढे. आणि पुढे पुढे सब सबवेचं चालू आहे स्टीमिंगचं आणि सबवे स्टार. तुम्ही कुठून पण ऑर्डर करा, मग बसला तुम्हाला इकडे या साईडला लागेल पूर्ण ऑर्डर आहे या साईडला. जबरो सेबेरो शार्ट कॅफे आणि बसला तुम्ही कुठे पण बसू शकता. आणि स्टॅब तर हे सर्व आज आहे फर्स्ट जानेवारी. तुम्हाला सर्व दाखवतो थपलोचं जेवढं पण आहे तेवढं सर्व मी तुम्हाला दाखवतो. आणि ते साईडला टाईम झोन आहे लेफ्ट साईडला, तर त्या साईडला पण दाखवतो तुम्हाला. आणि हे पूर्ण चालू आहे बर्गर किंग जो आपला फेवरेट असतो सर्व. आणि बर्गर किंगचा अगोदर तुम्हाला इथे ऑर्डर करावं लागेल. ऑर्डर घेतल्यानंतर इथं ऑर्डर करायची, जे दाखवलं इथं ऑर्डर करायची, त्याच्यानंतर त्या काउंटरवर जायचं, पे करायचं तिथे, परत वापस काय आपलं असेल तिथं ऑर्डर इथे तुम्हाला फॉलो करीत जाईल. आणि या साईडला आहे ते बर्गरचं. चला पुढे पुढे जाऊया. The waffle waffle ज्यांना वेफल पाहिजे तर वेफल किंग्स पॅक्स राईस कॉफी आणि आणि बास्किन अँड रॅबिन केकसाठी रोल्स मोमोज मोमोज वाल्यांसाठी आहे इथे. आणि जस्ट इथे बाजूला पीव्हीआर आपल्याला लागतो, पीव्हीआरच्या ते सिनेमास. तर कोणते शो लागलेले आहे ते तुम्हाला सर्व सांगतो आज. पीव्हीआर सिनेमामध्ये तिकीट काउंटर आणि तिकीट काउंटरच्या अपोजिटला तिथे हे शो कोणते लागलेले आहे ते तुम्हाला सर्व टोटल वरती दाखवलेले आहे ते सर्व. आणि इथे तिकीट काउंटर आहे, तुम्ही अगोदर पण तिकीटचं घेऊ शकता. आणि काय विजिट असेल तुम्हाला डिस्काउंट लागले असेल तर प्रत्येक बॅनर होते पी व्ही आर सिनेमास. आणि समोरच आपलं देखतो तुम्ही लहान मुलांचं खेळायचं आहे सर्व. तिकीट जो राहील तो तुम्हाला सांगतो, कारण मी आलेलो तेव्हा चारशे रुपये घेतलेले प्रत्येकी, आता किती आहे माहीत नाही, सांगतो तुम्हाला पूर्ण. हे तिकीट किती आहे याचं? फोर फिफ्टी ना? ओके, सांगा इथं फोर फिफ्टीचं आपल्याला तिकीट भेटेल. तर अगोदर पण चारशे रुपयाला होतं टाइम तुमचा फ्रेंडचं.
आणि ते पण आहे जो टाइम झोन काय प्ले आहे, टाइम झोन प्ले तुम्हाला पीव्हीआरच्या बाजूलाच भेटेल ते. चला तर पुढे बघूया. आपला आकाश भाऊ हरवला आहे कुठेतरी, येईल तेवढं. आणि पूर्ण खेळायचं बघू शकताय ना, खेळायचं टाइम झोन बम्पिंग कार्स. आणि हे पाहू शकता लहान मुलांसाठी स्पेशल बंपर कार्स टोटली. हे बघ क्रेजी टावर झाले पूर्ण. इथे तुम्ही कार्ड कार्ड टाकून खेळू शकता हे सर्व लहान मुलांसाठी टोटल सर्व टोटल जिथं पण आहे ना कार्ड टाका तुम्ही, कार्ड तुम्हाला पण भेटेल. एक महिन्यासाठी काहीतरी आहे त्यांचं, त्याचं टोटल भरून किती एन्जॉय करतात आज फर्स्ट जानेवारी फर्स्ट जानेवारीमध्ये सर्व एन्जॉय भेटेल पूर्ण स्टार्टिंग. हे बघू शकता. तर व्हिजिट करा तुम्ही नक्की Xperia Mall. हे बघू शकता लहान मुलांचं सर्वांचं टोटल आहे पूर्ण स्टार्टिंग. लहान मुले जे व्हिजिट करतात, किती क्राऊड आहे आज, खूप क्राऊड. सुट्टी आहे, विकेंड आहे, सर्व लहान मुलांना घेऊन आले तर. आणि हे तुम्हाला लहान मुलांचं आहे, जसं खेळू शकता. कॅन्डी टॉयस राहते, टॉयस पूर्ण छोटे. आणि तिच्या बाजूला पोरांचा आहे टेडीचा, जिकाचा कधी तिकत नाही. आणि हा पूर्ण स्टॉक आणि हे टेडी आणि हॅपी सीट. हे झालं छोटंसं एंट्री मारा, दोनशे पन्नास welcome bonus मिळेल तुम्हाला. आणि रोल नॉनचे आणि जे जेवायचं असेल सर्व लास्ट पर्यंत इथे बस जातात टोटली. आणि इथे आहे वेपल्सचं कॅनव्हस, याच्या समोर तुम्हाला प्राइसेस असेल ते. त्याचं काय दोन हजार काहीतरी काउंटर आहे डबल, जो डबल दिसतो का मोठा इथे लोट नेटस गेट. मंथली पासेस आहे का यांचा? मंथली पासेस राहिले यांचं,
Yearly yearly pass.
Yearly passes आहे. आणि हा आहे इयरली पासेस, तो असेल ना काहीतरी नेट टॉप जेट आणि yearly passes totally double आणि जे तुम्हाला दाखवलं ते झालं आता विजिट पूर्ण. तो ओके आहे आपल्यासाठी आज पूर्ण. क्राऊड बघू शकता तुम्ही. आज एक जानेवारी तर पूर्ण हे सर्व एक जानेवारी टाइम झोन जे दाखवलं टाइम झोन ते सर्व टाइम झोन. तर चला असंच नवीन नवीन मी पिझ्झा हट आहे सर्व टोटल आहे. ते इथे पण वरती जायचं आहे पूर्ण, वरती तर गेलो नाही तर पण जाऊ दे. हे बघा क्राऊड पूर्ण मॅकडॉनल्ड क्राऊड बघू शकता तुम्ही आज विकेंड विकेंड डेज आणि ते पूर्ण आहे स्टोर. तर माझा भाऊ आलेला तो गेलेला आहे वरती आणि मी पण तिकडेच चाललेलो आहे. तर बघू काय बोलतात ते पूर्ण स्टार्ट. चला स्कायडेक आहे ना पूर्ण, स्कायडेक आहे ना, स्कायडेकचा वरती आता नवीन गोवा बांधलेला आहे. मी पण फर्स्ट टाइम चाललेलो, बघू काय आहे वर, कधी बघितलेलं तर नाही, मस्त वाटलं पण काय फर्स्ट टाइम. तर वरती जाऊ, विजिट करू आपण आणि काय बघू एकदम वर यो. चला विजिट तर केलेलं आहे. कोणत्या साईडला गेलं? ह्या साईडला. हा फोर्थ फ्लोअर पण झाला आता रेडी, मस्त बनवलं बघा एकदम मस्त. हो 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 भाई जनते जनते भाई. आणि कोणत्या फ्लोअरला गेले ते माहीत नाही. आणि आमचा भाऊ चुकलेला होता, वराला थर्ड फ्लोअरला आणि सांगतो मला फोर्थ फ्लोअरला. आणि बघूया हे बघ नाही लास्ट का हे इकडून विजिट मारू, हे ना इकडून मारू ना. तर हा नवीन फोर्थ फ्लोअरला टाइम झोन जो आपण खाली बघितला ना त्याची इथेच हा वर नवीन आता बनलेला आहे पूर्ण टाइम झोनचा. आता बघू शकता टाइम झोनचं पूर्ण स्टार्टिंग सांगितलेलं आहे, टाइम टू पार्टी जो दिसतं आपल्याला, येऊ शकता तुम्ही. आणि आहे पूर्ण हे टाइम झोनचा पूर्ण म्हटलं प्ले ग्राउंडच बनवले त्यांनी ऑनली खेळण्यासाठी. हे चाड आहे आणि तुम्ही बघू शकता तेच प्राईस आहे का दादा. ते खाली टाइम झोन होतं ते हे वरती आणले का?
दोन्ही आहे, खाली पण आहे.
दोन्ही आहे ना? हा मग ते तेच केलं केलं केलं.
हा, खालती पण आहे, वरती फक्त बॉलिंग आली.
अच्छा अच्छा चालेल. आणि हे झालं जो खाली आहे ना बॉलिंगचं, बॉलिंगचं फक्त वर केलं त्यांनी, जे आपण स्पिन करून टाकतोय ना असं ते वाला. तर तुम्ही बघू शकता हे सर्व लहान मुलांचं क्राऊड आणि हे सर्व टोटल. आणि या साईडला तर काहीच अजून बनवलेलं नाही, I think होईल नंतर शक्यतो या साईडला. आणि जो दिसतो आपल्याला बिगी बिगीज बिगीज बर्गर नाही का? अलाउड नाही का?
ब्लॉग बनवायला अलाउड नाही.
चालेल चालेल, <laughs> सॉरी सॉरी सॉरी.
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह दीदी, दीदी दीदी.
ऐसे मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब what is this? बिल्कुल चूतिए लोग हो आप लोग.
मी निघालो, एक्झिट मारलेली आहे बाहेर, एक्सपेरिया मॉलच्या बाहेर. Exit complete. Xperia mall, tata bye bye, मिलेंगे नेक्स्ट सफर पे. Take care, tata bye bye.
Audio Jungle.